लक्ष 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 लक्ष.
वाहनतळाच्या ठिकाणी मूलभूत सोयीसुविधांची पूर्तता करावी, जिल्हाधिकारी जलज शर्मा. जिल्हाधिकारी कार्यालयात कुंभमेळा आढावा बैठक. नाशिक त्र्यंबकेश्वर येथे आगामी कुंभमेळ्यासाठी येणाऱ्या भाविकांच्या सुविधेसाठी वाहनतळाची पार्किंग सुविधा तयार करतानाच तेथे भाविकांना आवश्यक मूलभूत सोयीसुविधा उपलब्धतेसाठी नियोजन करून कामे तात्काळ सुरू करावीत, असे निर्देश जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात आज सकाळी कुंभमेळ्यासंदर्भात आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी ते बोलत होते. यावेळी महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय अधिकारी अर्पिता ठुबे नाशिक, पवन दत्ता इगतपुरी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता उदय पालवे, जलसंपदा विभागाच्या कार्यकारी अभियंता सोनल शहाणे, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, चंद्रकांत खांडवे, रेल्वे विभागाचे श्री शर्मा आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री शर्मा म्हणाले की, सार्वजनिक बांधकाम विभागाने वाहनतळासाठी आदर्श आराखडा तयार करून त्याची अंमलबजावणी करावी. त्यासाठी आवश्यक भूसंपादनासाठी मूलभूत विभागाने परिपूर्ण प्रस्ताव सादर करावेत. तसेच कुंभमेळ्यासाठी विविध विभागांना आवश्यक क्षेत्राची मोजणी प्रक्रिया तात्काळ पूर्ण करावी. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने ST Nashik आणि त्र्यंबकेश्वरकडे जाणाऱ्या भाविकांच्या सुविधेसाठी आवश्यक बस, त्यांची रंगसंगती, वाहनतळ यांची निश्चिती करावी, जेणेकरून भाविकांना इच्छित स्थळी जाणे सुलभ होईल. पोलीस विभागाने कसबे सुकेणे, खेरवाडी, ओढा, घोटी, देवळाली कॅम्प, नाशिक रोड रेल्वे स्टेशनपासून नाशिक व त्र्यंबकेश्वरकडे जाणारे रस्ते निश्चित करून त्या रस्त्यांवर वाहतुकीचे व गर्दीचे नियंत्रण करण्यासाठी आराखडा तयार करावा. नदीकिनारी घाट बांधण्याच्या कामास गती द्यावी. रेल्वे विभागाने त्यांना आवश्यक असणारी जागा व त्यासाठी लागणारी रक्कम याची माहिती द्यावी, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी जिल्हाधिकारी श्री शर्मा यांनी कुंभमेळ्यासाठी रेल्वे, पोलीस दल, सार्वजनिक बांधकाम, महानगरपालिकेमार्फत सुरू असलेली विकास कामे, नाशिक त्र्यंबकेश्वर येथे बांधण्यात येणाऱ्या घाटांच्या कामाचा सविस्तर आढावा घेतला. महानगरपालिका आयुक्त श्रीमती खत्री यांनीही यावेळी मार्गदर्शन केलं. नाशिक Laksh News bureau report, Nashik.